Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. ठाण्यात ड्रग्जची तस्करी करणाऱ्या तिघांना बेड्या, पाच लाख रुपयांचे एमडी ड्रग्ज जप्त. ठाण्यातील मुंब्रा परिसरात ड्रग्जची तस्करी करणाऱ्या तीन जणांना पकडण्यात मुंब्रा पोलिसांना यश आले आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून पोलिसांनी पाच लाख ऐंशी हजाराचे ड्रग्ज जप्त केले आहेत. मुंब्र्याच्या खडी मशीन रोडवर काही जण एमडी ड्रग्जची तस्करी करण्यासाठी येणार असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक हर्षल काळे यांना मिळाली होती. त्यानंतर पोलीस निरीक्षक हर्षल काळे हे आपल्या पथकासोबत घटनास्थळी पोहोचले. आरोपींना पकडण्यासाठी सापळा रचण्यात आला. रात्री दोन वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. पोलिसांना बघताच हे तिघांनीही धूम ठोकली. तेव्हा मुंब्रा पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. हे तिघेही मुंब्रा परिसरातील राहणारे आहेत. फिरोज खान वय पस्तीस, हिदायत वय पन्नास, सय्यद वय एक्केचाळीस असे पकडलेल्या ड्रग्ज तस्करांची नावे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी सत्तावन्न ग्राम एम डी ड्रग्ज जप्त केला आहे. या ड्रग्जची बाजारात पाच लाख ऐंशी हजार इतकी किंमत आहे. या तीन जणांना अटक केल्यानंतर पुढील चौकशी सुरू केली आहे. या ड्रग्ज तस्करीमध्ये आणखी काही जण सहभागी असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. पुढील तपास मुंब्रा पोलीस आणि अंमली पदार्थ विरोधी पथक करत आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.